दिल्लीच्या जंतर मंतरवर आजपासून उत्तम जानकरांचं ईव्हीएम विरोधात आंदोलन. मात्र जानकरांच्या आंदोलनाला दिल्ली पोलिसांकडून अद्याप परवानगी नाही. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राज्यभरात संविधान आणि भारतमाता पूजन केलं जाणार. उद्धव ठाकरे आज सायंकाळी सेना भवनात संविधान आणि भारतमाता पूजन करणार. राज्यातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष सुरू होणार. आर्थिक मदत मिळण्यासाठी प्रक्रिया पेपरलेस करण्याचा निर्णय. यासाठीची ऑनलाईन प्रणाली लवकरच विकसित करण्यात येणार. 2024-25साठी EWS अंतर्गत प्रवेश घेतलेल्या परंतु विहित नमुन्यामध्ये EWS प्रमाणपत्र सादर न केलेल्या विद्यार्थ्यांना दिलासा. एका वर्षासाठी विशेष बाब म्हणून दिलेले EWS प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार. मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. किरीट सोमय्या यांनी घेतली यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची भेट. बांगलादेशी रोहिंग्या नागरिकांना जन्माचं बनावट पत्र दिल्याबद्दल दोघांमध्ये चर्चा. अकोला जिल्हाधिकाऱ्यांची किरीट सोमय्या यांनी घेतली भेट. अकोला जिल्ह्यात 15,500 बांगलादेशींना नागरिकत्व प्रमाणपत्र दिल्याचा सोमय्यांचा आरोप. अकोला आणि अमरावती जिल्हा बांगलादेशींना बोगस नागरिकत्व प्रमाणपत्र मिळण्याचं केंद्र, भाजप नेते किरीट सोमय्या यांचा आरोप. अमरावती म्हणजे बांगलादेशींची प्रयोगशाळा करून ठेवली आहे. अमरावतीत बांगलादेशी आणि रोहिंग्यांना आश्रय दिला जातोय, भाजप आमदार अनिल बोंडे यांचा आरोप. कल्याण पूर्व आणि डोंबिवली मानपाडा परिसरात वास्तव्यास असलेल्या 5 बांगलादेशी नागरिकांना कल्याण पोलिसांनी केली अटक. पोलिसांकडून पुढील तपास सुरू. पायाभूत प्रकल्पांना युनिक ID देण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत. अनावश्यक खर्चात बचत करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला प्रकल्प युनिक आयडीचा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.